नमस्कार मंडळी, तर आजच्या दिवसाची आमची सुरुवात ही सकाळी चार वाजेलाच झाली, कारण आम्हाला लवकर तयारी करून सर्व आटोपून निघायचं होतं शेगावसाठी. आणि शेगावसाठी जाण्यासाठी आम्ही ट्रेनने निघणार होतो आणि ती ट्रेन आम्हाला वरणगाववरूनच होती, साधारण पावणे सातच्या आसपास. तर त्यासाठी आम्ही लवकर उठलो, पटकन टिफिन वगैरे बनवला. तीर्थाचे पप्पांची ड्युटी होती, त्याच्यामुळे ते तर येत नव्हते आणि आमच्या पप्पाही नाही म्हणत होते, त्यामुळे ते पण नाही आलेत. मग आम्ही सर्व लेडीजची गँग मिळून आम्ही गेलो ट्रेनने. आणि ट्रेनने जायचं म्हटल्यानंतर मुलांना भूक ही खूपच लागते, खूपच. ट्रेनमध्ये बसल्याबरोबर तीर्थाचं तर नेहमीचं आहे की तिला ट्रेनमध्ये बसल्याबरोबर भूक लागते, त्यामुळे आम्ही थोडंसं पॅक करून घेतलं, घरून पोळ्या घेतल्यात आणि चटणी वगैरे घेतली. आणि हे इथे आम्ही सर्वजण रेडी झालोत. ट्रेनचा टाईम झालेला होता आणि खूप सारे जण होतो, त्यामुळे बाईकवर वगैरे सोडणंही पॉसिबल नव्हतं, त्यामुळे आम्ही पायीवारी सुरुवात केली. आणि हे तुम्ही बघू शकतात, बॅग धरण्यावरनं इथे थोडीशी गडबड गोंधळ चालू होता. करत करत आम्ही फायनली पायी पायी पोहोचलोत रेल्वे स्टेशनला आणि लवकरच आमची ट्रेनही आली आणि आमचा प्रवास सुरू झाला.
ऐकला का? का बरं नाव घेते तिचा? बस बच्चू. का बस ना बहीण, जाऊ दे ना.
तर अशी सर्व मजा मस्ती करत आम्ही पोहोचलो शेगावला. जवळपास पावणे नऊ नऊच्या आसपास आमची ट्रेन तिथे पोहोचली आणि तिथून मग आम्ही एक ऑटो केली. पर हेड तिथून दहा रुपये चार्ज करतात आणि मग त्या ऑटोने तुम्हाला मंदिरापर्यंत सोडून देतात. मंदिराच्या आवारात आल्यानंतर आम्हाला तिथे ट्राय करायची होती शेगावची फेमस अशी कचोरी. इथली कचोरी खूप फेमस असते, तर मग आम्ही ती ट्राय करायचं ठरवलं आणि मग सर्वांनी कचोरीचा नाश्ता केला. पुढे गेल्यावर आम्ही सर्वांनी टिळे लावलेत आणि तीर्था आणि आर्या दोघंही नको म्हणत होत्या, कारण त्यांनाच वाटत होतं की तो मुलगा काय करेल म्हणून. तर दोघेही घाबरत होत्यात पहिले तर, पण आमचे सर्वांचे लावल्यानंतर बघितल्यानंतर दोघीही रेडी झाल्यात आणि त्या दोघींनीही टिक्के लावून घेतलेत आणि खूप छान असे दिसत होते दोघीही, क्यूट क्यूट. नंतर आम्ही लागलो दर्शनाच्या रांगेमध्ये आणि आज गर्दी खूप कमी होती, कारण आता मोस्टली शाळा चालू झाल्यात, त्याच्यामुळे गर्दी बऱ्यापैकी कमी झालेली होती. तर आमचं अर्ध्या तासातच दर्शन झालं. आम्ही मागच्या वर्षी एक जानेवारीला आलेलो, तर त्या दिवशी आम्हाला तीन ते साडेतीन तास लागले होते दर्शनासाठी. तर त्या हिशोबानेच आम्ही गेलेलो की बराच वेळ लागेल म्हणून, पण यावेळेस आम्हाला अर्ध्या तासातच दर्शन मिळालं आणि तेही छान मिळालं. गर्दी नव्हती त्यामुळे चालावंही खूप कमी लागलं. मागच्या वेळेला आम्हाला खूप चालावं लागलं होतं, त्यामुळे अगदी तेच टेन्शन होतं की मुलांना परत कडेवर मिरवावं लागेल की काय म्हणून, पण थोडंच अंतर असल्यामुळे मुलंही चाललेत आणि त्यांनीही धम्माल मजा मस्ती केली. शेगावची एक चांगली गोष्ट आहे ती म्हणजे निस्वार्थ भावाने केलेली तिथली सेवा. तिथले सेवेकरी कंटिन्युअसली तुम्हाला साफसफाई करतानाच दिसतील. अगदी स्वच्छ जागा असली तरी ते कंटिन्युअसली झाडत असतात, पुसत असतात आणि त्यामुळेच खरं तर शेगाव हे प्रसिद्ध झालं आहे स्वच्छतेच्या बाबतीमध्ये. अगदी इतका मोठा आवार आहे, इतका मोठा परिसर आहे, तरीही कुठेही तुम्हाला काडी कचरा सापडणार नाही आणि कंटिन्युअसली त्यांची साफसफाईही चालूच असते. दर्शन घेतल्यानंतर आम्ही पोहोचलोत महाप्रसादाकडे. महाप्रसादाच्या ठिकाणीही बऱ्यापैकी कमी गर्दी होती, नाहीतर एरवी खूप मोठमोठ्या रांगा असतात आणि तुम्हाला दिसत असतील या हॉलमधल्या या रांगा, तर या सर्व पार करून मग तुम्हाला महाप्रसाद मिळतो. तर आज गर्दी कमी असल्यामुळे आमचा तिथेही लवकर नंबर लागला आणि तिथे पिठलं, भात, वरण, एक बटाट्याची भाजी, पोळी, शिरा असं महाप्रसाद होता आज आणि त्याचाही आम्ही आनंद घेतला. आणि आनंद या गोष्टीचा की आम्ही साडे अकरा बारा वाजेपर्यंत फ्री झालेलो होतो आणि आम्हाला ट्रेन होती पावणे चार वाजेला. तर आता प्रश्न हा होता की इतका वेळ करायचं काय, तर तिथे मंडप टाकलेला होता आणि खूप छान असा मंडप होता. तर तिथेच आम्ही टाइमपास केला आणि मुलांचीही एक एक झोप झाली. त्यानंतर आम्ही निघालो बाहेर. बाहेर खूप सारे दुकानं आहेत, वेगवेगळे स्टॉल्स आहेत. तर तिथून मग मुलांसाठी वेगवेगळे खेळणे घेतलेत. आर्याने गाडी घेतली, तीर्थाने हा बॉटल्स आणि बॉलचा सेट घेतला. त्यानंतर आम्हाला सुंदर अशी फुलं दिसलीत, तर घरात डेकोरेशनला कामी येतील म्हणून ती फुलं घेतलीत. आणि आम्ही साडेतीनला पोहोचलो स्टेशनला, पण आमची ट्रेन आम्ही स्टेशनला गेल्यानंतर लेट लेट होत गेली आणि साडेचार पावणे पाचला आमची ट्रेन आली. साडेसहा पावणे सातच्या दरम्यान आम्ही पोहोचलो वरणगावला आणि स्टेशनला पोहोचल्यानंतर आम्ही आमच्या ट्रेनला केलं बाय बाय. त्यानंतर आम्ही परत ऑटो करून घरी पोहोचलोत आणि मग केली कुकिंग, कारण ते तर केल्याशिवाय पर्यायच नाही. पोट आहे म्हटल्यावर त्याला भूक तर लागणारच. तर सर्वजण तर थकलेलेच होते, त्यामुळे साधी लाल खिचडी बनवली आणि सर्वांनी मग त्याचा आस्वाद घेतला. तर असा होता आमचा आजचा दिवस. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.